सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल. ड्रेनेजच्या कामाची निविदा मागे घे, नाहीतर मला टक्केवारीप्रमाणे 11 लाख रुपये दे म्हणून ठेकेदाराला महापालिकेच्या सहाय्यक अभियंताच्या कार्यालयातच शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 1 जुलै रोजी मनीष काळजे यांच्या ऑफिसमध्ये तर 2 जुलै रोजी महापालिकेचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात घडली. या प्रकरणी आकाश उत्तम कानडे, राहणं वैराग, तालुका बार्शी यांनी फिर्याद दिली आहे. मनीष काळजे यांनी अभियंता दीपक कुंभार यांच्या माध्यमातून कानडे याला त्यांच्या संपर्क कार्यालयात बोलवून घेतले. अक्कलकोट रोडवरील ड्रेनेजचे कामाचे निविदा मागे घे किंवा 15% त्यामधील 11 लाख रुपये दे अशी मागणी काळजेंनी कानडे यांच्याकडे केली. कानडे यांनी नकार देताच काळजे यांनी त्याला दमदाटी आणि शिवीगाळ केली. तसेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून तुला अपात्र करेन अशी धमकीही दिली. कानडे यांनी नकार दिल्यावर त्यांना मारहाण करण्यात आली. मंगळवारी रात्री उशिरा कानडे यांनी या प्रकरणी पोलिसात फिर्याद दिली आहे. रात्री 11 वाजले तरी अद्याप FIR दाखल झाली नव्हती. रात्री 11:15च्या सुमारास पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सदर बाजार पोलीस ठाणे गाठले आणि प्रभारी अधिकाऱ्यांना जाब विचारून सूचना केल्या. त्यानंतर मनीष काळजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.